25 तारखेला आम्ही आता कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आहे. वारंवार इथं निवेदन देऊन आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त त्रासले आहोत. आता शेवटी आम्ही सर्व प्रकल्पग्रस्तांनी एकच निर्णय घेतला आहे. येत्या 2 तारखेला महात्मा गांधीजीच्या जन्माच्या दिवशी आमरण उपोषण करायचे आम्ही ठरवले आहेत. आणि आमच्या मागण्या वारंवार म्हणजे कमिशनर ऑफिसमध्ये गेलो, कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो, इथपर्यंत की मुख्यमंत्री साहेबांनी आमची बैठक लावली, त्या बैठकीमध्ये सुद्धा आमचे निर्णय लागले नाही. तर आता शेवटी ज्या लागलेल्या आम्हाला मुलांना ज्या नोकऱ्या त्यासुद्धा बंद झालेल्या आहेत त्यांना.
गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांनी जिल्हाधिकारी भंडारा यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर केले व त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून आमरण उपोषण करण्याचा इशारासुद्धा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांनी वारंवार आपल्या समस्या शासन प्रशासनाला सांगूनही त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने प्रकल्पग्रस्तांच्या विविध समस्या दिनांक 30 सप्टेंबर 2024 पर्यंत सोडवावे, अन्यथा दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा जिल्हाधिकारी भंडारा यांना दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला दुपारी 4:30 वाजता गोसेखुर्द प्रकल्प बाधित संघर्ष समितीच्या वतीने निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांमध्ये जे प्रमाणपत्र रद्द झाले ते नेहमीप्रमाणे सुरू ठेवणे, 2,90,000 रुपये वाढीव कुटुंबातील पात्र व्यक्तीला मिळणे, गोसेखुर्द बाधित भूमिहीनांना शेतजमीन मिळावी, रोजगार उपलब्ध करून द्यावा, तिसऱ्या टप्प्यातील उर्वरित गावांचे पुरामुळे भरपूर नुकसान होत असल्याने तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे, 75% शेतजमीन गेलेली आहे अशा गावांचे शासन निर्णयानुसार पुनर्वसन करण्यात यावे या मागण्यांचा समावेश आहे. निवेदन देतेवेळी भाऊ कातोरे, शेषराज रामटेके, अतुल राघोर्ते, संदीप तितिरमारे, कार्तिक भुरे, मयुरी सुखदेवे, दीपक भेदे, आकाश भोंडेकर आणि समस्त प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
25 तारखेला आम्ही आता कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आहे. वारंवार इथं निवेदन देऊन आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त त्रासले आहोत. आता शेवटी आम्ही सर्व प्रकल्पग्रस्तांनी एकच निर्णय घेतला आहे. येत्या 2 तारखेला महात्मा गांधीजीच्या जन्माच्या दिवशी आमरण उपोषण करायचे आम्ही ठरवले आहेत. आणि आमच्या मागण्या वारंवार म्हणजे कमिशनर ऑफिसमध्ये गेलो, कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो, इथपर्यंत की मुख्यमंत्री साहेबांनी आमची बैठक लावली, त्या बैठकीमध्ये सुद्धा आमचे निर्णय लागले नाही.